आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.
राष्ट्रीय कामगार संघटनेचा कामगार मेळावा पुणे वडकी येथे दिनांक दहा रोजी आयोजित करण्यात आला होता. वडकी कार्यालयाचे प्रमुख नवनाथ मोडक यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी राष्ट्रीय कामगार संघटनेच्या पदाधिकारी यांचा सन्मानचिन्ह व नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. असंघटित व संघटित कामगारांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय कामगार संघटना महाराष्ट्रभर काम करते, अशी माहिती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष नवनाथ मोडक यांनी दिली. यावेळी विधानसभा अध्यक्ष सचिन अडसूळ हे उपस्थित होते व त्यांनी संघटनेच्या मदतीसाठी जबाबदारी घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक व आभार नवनाथ मोडक यांनी मानले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक जाधव धनगावकर, उपाध्यक्ष गोरख गव्हाणे, सरचिटणीस दिलीप कदम, पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्याध्यक्ष प्रकाश शिंदे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा सुवर्णा सुरगडे, कोकण विभागीय अध्यक्ष नाना पवार, रत्नागिरी महिला अध्यक्षा प्रियंका जाधव, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष नवनाथ मोडक व कामगार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ते सामान वाटप करतात, खरोखर त्यांचं काम हे फार उल्लेखनीय आहे आणि असंच काम त्यांनी भविष्यामध्ये करावं. कारण नवनाथजी, आपल्या संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना पेटी घेण्यासाठी किंवा भांडे घेण्यासाठी.
आपण पाहत आहात जनलोक वार्ता. बातमी पहा विश्वासानं.